बऱ्याच दिवसांनी पुणे एअरपोर्टला आलो होतो, म्हणून म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढायलाच लागतोय. <laughs>
तर जयशंकर मंडळी, तर आपल्याला नवीन साईट भेटलेली आहे म्हणून आपण साईट व्हिजिटला आलेलो आहे आज.
आणि शून्यातून विश्व निर्माण करायचं म्हटल्यावर थोडंसं स्ट्रगल करायलाच लागतंय, म्हणून इंटरव्ह्यूसाठी पोरा बोलवले होते आणि इंटरव्ह्यू करून सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट बनवली. आणि पोरांचे इंटरव्ह्यू करता करता पार दुपार झाली. मग काय, भूक लागली होती म्हणून मिसळ खाल्ली, कारण आज टिफिनच नव्हता आणला. तेवढ्यात जेवण करून कंपनीत येतो का नाही तोपर्यंत डिझेलची गाडी आली, कारण नवीन जनरेटर आहे, त्याच्यामध्ये डिझेल भरायचं होतं. मग काय, डिझेल फुल करून घेतलं आणि कंपनीमधले सगळे कामं झालेली होते, म्हणून म्हणलं आता चला, पुण्यात जायचं होतं म्हणून गाडी काढली आणि निघालो पुण्याच्या दिशेने. आणि ट्रॅफिकमध्ये पाय तोडत कसा बसा आलो पुणे स्टेशनला. आणि आता आपल्या पण गाडीमधलं डिझेल संपलं होतं आणि गाडी लागली होती रिझर्वला, म्हणून म्हटलं चल आता डिझेल भरायला लागते. मग काय, आलो डिझेल पंपावर आणि डिझेल भरतो का नाही तोपर्यंत पुणे एअरपोर्टची बुकिंग वाजली. मग काय म्हणलं, चला आता जायचे आज डायरेक्ट एअरपोर्टला. आणि अशा प्रकारे कस्टमरला ड्रॉप करून आलोय बघा. आणि डबल भूक लागली होती म्हणून बर्गर खाल्ला आणि निघालो आता घराच्या दिशेने. पुण्यात जे राहतात ना त्यांनी सांगायचंय आ हे लोकेशन कुठे येते. पी सी एम सी बोलते सबको कोलते. आता इथपर्यंत आलोच आहात तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.